नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
जे.एस.एस.रायगड चे संचालक डॉ विजय कोकणे कौशल्य विकास सेवा रत्न पुरस्कार 2025ने सन्मानित. कौशल्य विकासातील प्रबोधन, लेखन व समाजसेवा कार्यासाठी सन्मान. Dr Vijay Hiraman Kokane, संचालक, जनशिक्षण संस्थान रायगड, महाराष्ट्र यांचा 13 एप्रिल 2025 रोजी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघद्वारा वर्धापन दिनानिमित्त वासुदेव बळवंत फडके नाट्यगृह, पनवेल, रायगड येथे आयोजित पुरस्कार वितरण कार्यक्रमाप्रसंगी कौशल्य विकासातील प्रबोधन, लेखन व समाजसेवा कार्यासाठी मुख्य अतिथी आमदार श्री प्रशांत ठाकूरजी, पनवेल मनपा विरोधी पक्षनेते श्री प्रीतम म्हात्रे, चित्रपट निर्माते व दिग्दर्शक सिकंदर शेख, सिने अभिनेत्री हेमांगी खोपकर राव व विद्या ठाकूर, TV-9 व झी 24 तासच्या निवेदिका मीनाक्षी पाठक, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे प्रतिनिधी विश्वासराव आरोटे, गोविंद वाकडे, शैलेश पालकर, सचिन फुलपगार, अध्यक्ष श्री राजेश खराडे व सुनील पाटील इत्यादी मान्यवरांच्या उपस्थितीत सन्मानचिन्ह व फ्रेम, प्रमाणपत्र व मेडल देऊन सन्मानित करण्यात आले. Dr Vijay Hiraman Kokane हे भारत सरकारच्या कौशल्य विकास मंत्रालयाची योजना जनशिक्षण संस्थान रायगडचे विद्यमान संचालक असून सामाजिक कार्यकर्ते, विश्लेषणकार, लेखक, कवी, चित्रकार म्हणून त्यांची आजपर्यंत सहा पुस्तके प्रकाशित आहेत. महिला सक्षमीकरण, समाजकार्य व कौशल्य विकास या विविध विषयांमध्ये त्यांना पाच डॉक्टरेट असून विविध क्षेत्रात सहा आंतरराष्ट्रीय, 17 राष्ट्रीय व 50पेक्षाही अधिक राज्य, जिल्हा व स्थानिक पुरस्काराने ते सन्मानित आहेत. ह्युमन कॅपॅसिटी डेव्हलपमेंट ट्रेनिंग सर्व्हिसेसचे ते संचालक श्री हिरामण कोकणे व समाजसेविका सौ सुमन कोकणे यांचे डॉक्टर विजय कोकणे हे चिरंजीव आहेत. ही विशेष नमूद करण्यासारखी बाब आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर विजय कोकणे प्रगती करत आहेत. अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी सन्मानित व्यक्तिमत्व व लेखक डॉक्टर विजय हिरामण कोकणे हे गोल्डन स्पॅरोद्वारा आयोजित G20 शिखर परिषद, दिल्ली येथे स्पीकर व गेस्ट ऑफ ऑनर पुरस्काराने सन्मानित असून वारली चित्रकला व हस्तकलावर आधारित संशोधन कार्य व लिखाण यासाठी त्यांना साऊथ वेस्टर्न अमेरिकन विद्यापीठाकडून मानद डॉक्टरेट आंतरराष्ट्रीय सन्मान प्राप्त झाला आहे. वेदांत घोडदौड, त्याबरोबरच पाच दर्जेदार पुस्तकांच्या लेखनातून समाज प्रबोधन व जनजागृती कार्यासाठी त्यांना आंतरराष्ट्रीय रवींद्रनाथ टागोर साहित्यरत्न पुरस्कार, भारत श्री राष्ट्रीय पुरस्कार, आदर्श विद्या सरस्वती राष्ट्रीय पुरस्कार व राष्ट्रीय साहित्य शिरोमणी सन्मान, एवढे पुरस्कार प्राप्त आहेत. महिला सक्षमीकरण, लोकसहभाग व कौशल्य विकास वृद्धी कार्यासाठी मिळालेला भारतीय समाजरत्न पुरस्कार, आयकॉन ऑफ आशिया पुरस्कार, Universal Mother Teresa Peace Award, भारतीय Noble Social Activist of the Year पुरस्कार व राष्ट्रीय पद्मगौरव पुरस्कार इत्यादी अनेक पुरस्कार व अष्टपैलू कार्याची दखल व मूल्यमापन होऊन हिंदुस्तान टाइम्स व देशातील 130 राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावरील वृत्तपत्र व मॅगझिन इत्यादींमध्ये उदयोन्मुख नेतृत्व म्हणून डॉक्टर विजय कोकणे यांचे नाव यादीत जाहीर करण्यात आले आहे. डॉक्टर विजय हिरामण कोकणे यांनी त्यांच्या संचालक पदाच्या कार्यकाळात केलेल्या सहकार्य व मार्गदर्शनाबद्दल डॉक्टर किरीट सोमय्याजी, अध्यक्ष, पालक संस्था युवक प्रतिष्ठान मुंबई, डॉक्टर मेधा सोमय्याजी, संस्थापक अध्यक्षा, डॉक्टर नितीन गांधी, अध्यक्ष, सौ रत्नप्रभा बेलेकर, उपाध्यक्ष, सौ गीतांजली ओक, प्राध्यापक अविनाश ओक, श्री नरेन जाधव, ॲडव्होकेट नीला तुळपुळे, ॲडव्होकेट पल्लवी तुळपुळे, श्री अभिजित देव, श्री शशिकांत धनोरीकर, सौ सीमा विशे, सौ स्वप्नाली म्हात्रे, श्री दत्ता नाईक, सर्व बोर्ड मेंबर यांचे श्री हिरामण कोकणे, सौ आशा कोकणे, सौ सुमन कोकणे, सौ आशा भाविना राणा व सौ कल्पना जयेश वाणी परिवार व समस्त कोकणे आणि JSS परिवार यांचे विशेष आभार मानले. तसेच त्यांनी JSS रायगडच्या विविध उपक्रमांमध्ये व क्षेत्रामध्ये मागील 15 वर्षापासून अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळाल्याबद्दल सर्वांनी डॉक्टर विजय कोकणे यांचे अभिनंदन केले. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मिलिंद खारपाटीलसह तृप्ती भोईर, पनवेल.
आणि जे 25-30 वर्ष वैद्यकीय व्यावसायिक आणि फॅमिली, म्हणजे फॅमिली हे वैद्यकीय व्यवसायाला आपला घरचा मेंबर, आपल्या कुटुंबाचा आधार असं मानत असत.
पनवेल शहरच का निवडलं?
वाटचालीकरता शुभेच्छा. सत्कार मूर्ती डॉक्टर विजय हिरामण कोकणे आणि त्यांना त्यांच्या परिवारासह आम्ही पुरस्कार 2025 देऊन त्यांना आम्ही सन्मान करणार आहोत.
पुढील सत्कार.